नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपली मराठी मीडिया चॅनलमध्ये. मित्रांनो, काही दिवस काही कामात व्यस्त असल्यामुळे मला रेग्युलर पद्धतीने पाठ टाकण्यात थोडासा उशीर झाला, त्यामुळं क्षमा असावी. इयत्ता दुसरी एकोणीसशे एकोणसत्तर या काळातील जुन्या बालभारतीमधील व्यंकटेश माडगुळकर यांचा अतिशय सुंदर धडा मी तुमच्यासमोर वाचणार आहे आणि त्याचं नाव आहे डोळ्याचा भाव. आपलं शरीर धडधाकट असूनही भीक मागत देवाला कोसत असणारा एक भिकारी रस्त्याने जात असतो आणि अशी काही घटना घडते की त्याला आपल्या शरीराचं मोल कळतं. हेच या पाठातून आपल्याला शिकायला भेटणार आहे मित्रांनो. तर चला तर मी तुमच्यासाठी वाचतो डोळ्याचा भाव, लेखक व्यंकटेश माडगुळकर. रात्री दहा अकराची वेळ. शहरात निजानीज झाली होती. दिवसा गर्दी गोंगाटाने गजबजून गेले शहर आता शांत होतं. अशा शांत वेळी शहरातील रिकाम्या रस्त्याने एक भिकारी मोठमोठ्याने ओरडत चालला होता. देवा, तू मला काही दिलं नाहीस, मला राहायला घर नाही, अंगावर घालायला कपडे नाहीत, भरपूर खायला प्यायला नाही. देवा, तू माझ्यावर फार अन्याय केला आहेस रे. त्या गल्लीत एक श्रीमंत माणूस राहत होता. लांडी लबाडी न करता सचोटीने व्यापारधंदा करून त्याने पुष्कळ पैसे मिळवले होते. यावेळी तो एका नामांकित गवयाचे गाणे ऐकत आपल्या दिवाणखान्यात बसलेला होता. गाणे छान रंगले होते आणि तशात भिकाऱ्याचे ओरड ओरडणे ऐकू आले. देवा, तू मला काही नाही दिलं. आनंद होईल अशी एखादी जरी गोष्ट माझ्यापाशी असती तरी मी तक्रार केली नसती, पण देवा, तू मला भिकाऱ्यापेक्षा भिकारी केला आहेस. गाण्यात रमलेले त्या श्रीमंत माणसाचे मन ते ओरडणे ऐकून कळवळले. त्याने हात वर करून म्हटले, गवई महाराज, माफ करा, थोडा वेळ गाणं थांबवा. आणि त्याने आपल्या नोकराला रस्त्यावर पाठवले. नोकर भिकाऱ्याला थांबवून म्हणाला, आमचे धनी तुला वर बोलावत आहेत, जरा वर चल. भिकारी थोडा घाबरला. असे बोलावणे त्याला कधी आले नव्हते. त्याला वाटले हे मोठे घर कोण्या मोठ्या अधिकाऱ्याचे असेल. आपल्या ओरडण्यामुळे त्यांना राग आला असेल. काय होईल, फार तर रट्टे मिळतील, हळू आवाजात ओरड अशी ताकीद मिळेल. मग तो भिकारी त्या श्रीमंतापुढे जाऊन उभा राहिला. श्रीमंताने त्याला विचारले, बाबा रे, तू रस्त्याने काय ओरडत चालला होतास? महाराज, मी तुमचं नाव नाही घेतलं, मी आपल्या देवाच्या नावाने ओरडत होतो. का बरं? देवाने असं तुझं काय वाईट केले? महाराज, देवाने मला काही दिलं नाही. तुमच्यासारखा मोठा वाडा नाहीच, पण साधंसुद्धा घरसुद्धा नाही. तुमच्यासारखे रेशमी कपडे तर नाहीतच, पण अंग झाकण्यापुरते कपडेही त्यानं मला दिले नाहीत.
श्रीमंताने विचारले, तुला पैशाची गरज आहे का? पैसे मिळाले तर यापैकी काही गोष्टी मी विकत घेईन. मी पैसे देईन, त्याबद्दल तू तुझी काही वस्तू मला दिली पाहिजेस. भिकारी म्हणाला, सावकार, माझ्या गरिबाची चेष्टा करताय? तुम्हाला द्यावा असं माझ्यापाशी काय आहे? श्रीमंत म्हणाले, मला तुझा एक डोळा पाहिजे, देशील? डोळा? खुशाल घ्या की. काय किंमत घेणार? शंभर रुपये घेईन. ठीक आहे दिवाणजी, द्यायला शंभर रुपये. एकाएकी भिकाऱ्याला वाटले आपल्या सांगण्यात काही चूक तर केली नाही. तो घाईघाईने म्हणाला, नाही महाराज, थांबा, मी एक हजार रुपये घेईन, म्हणजे दहा शंभर. काय हरकत नाही दिवाणजी, दहा शंभर द्या. भिकारी गोंधळला. इतक्या लवकर सौदा ठरतो आहे तेव्हा आपण फारच कमी किंमत किंमत सांगतोय. दहा शंभर ही काही डोळ्याची खरी किंमत नसावी असे त्याला वाटले. महाराज, मी दहा हजार घेईन. ठीक आहे दिवाणजी, याला दहा हजार द्या. आता मात्र भिकारी फार गोंधळला. बाजारात डोळ्यांचा भाव नक्की काय आहे हे त्याला कळेना. तो पुन्हा ओरडून म्हणाला, महाराज माफ करा, मला एक लाख रुपये म्हणायचं होतं, ते चुकून तोंडातून दहा हजार गेलं. काय हरकत नाही, एक लाख घे. भिकारी गप्प झाला. त्याच्या मनात विचार आला की एका डोळ्याची किंमत जर एक लाख रुपये तर काय दोन डोळे म्हणजे दोन लाख, दोन कान म्हणजे चार लाख, एक नाक म्हणजे आणखी एक लाख. मग डोळे, नाक, कान, हात, पाय या सगळ्या शरीराची किंमत किती असेल? शिवाय हातापायाचा भाव नक्कीच जास्त असणार. म्हणजे एका एका हाताचे दोन लाख आणि हे पाय, हे डोके, त्याचे किती लाख? भिकाऱ्याला हिशेब जमेना. किती लाखांचे शरीर आहे हे त्याला नक्की समजेना. तो शरमला आणि श्रीमंतापुढे वाकून हात जोडून म्हणाला, महाराज, मी देवाला फुकट दोष दिला. त्याने मला धट्टकट्ट शरीर दिलं आहे, म्हणजे पुष्कळ दिलं आहे. माझी ओरड खोटी आहे, क्षमा करा. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला छोटासा धडा? मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.